अरे मोबाईल दे पहिला. दलदल आहे, दलदल आहे हेमंत, एकाच पायावर लोड नको देऊ. जलपरा बघायचे, जलपरा.
बघा जलपरा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे 7 वाजले. आपल्या महेश भाऊ आलेला आहे आणि झाले रेडी आहेत. मला यांचे पांचट पांचट जोक चाललेत. मग अशी आव्या उठला तर मी आव्याला बोललो, उठा उठा, वेल झाली, मोती स्नानाची वेल झाली. म्हणजे मोती येणार, टांग वर करणार आणि याला स्नान देणार. <laughs> फायनली सकाळ सकाळी उठून माझी जिम चालू झाली आहे.
काय टाइमपास चाललंय?
बायसेप मारतो एकदम. किसको मारणार आहे बायसेप? फटाफट. आम्ही लोक नरवणला पोहोचलोय, नरवणच्या खाडीला, आणि नरवण बीचच्या दिशेने आपला प्रवास चालू आहे. पण आपला हेमंत भाई नाही आलाय. मी सर्वात लास्ट निघालो. मी आणि ओमकार सर्वात लास्ट निघालोय. प्लस ओमकार उतरून चालला पण आहे, तरी पण आम्ही लोक पुढे आलोय, पण हेमंत नाही आलाय अजून पण. कुठे रे भाई हेमंत भाऊ? ओ हेमंत भाऊ, कुठे आहात तुम्ही? पण हेमंत नाही येत त्याचं काय?
इकडे इकडे ते फोटो काढ मस्त.
हेमंत यार लेट करताय.
बॅकग्राऊंडला
हो वाव, काय बॅकग्राऊंड आहे यार. व्हिडिओ मध्येच बघा काय दिसतं. ओ हो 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 हो, एक स्क्रीनशॉट घेऊ शकतोस तू आपल्या व्हिडिओचा. आले आहेत रस्ता विसरून, एवढे वर्ष इथे येतात पण रस्ता नाही यांना माहिती. काय बोलायचं रे बाबा यांना.
वो याद कर देता.
डार्क रियालिटी, ये बहुत ही ज्यादा डार्क हो रहा है. मॅटर हो गया, मॅटर मॅटर भाई मॅटर. आणि आपले मेन मच्छीमार भाऊ आपले संकेत भाऊ आणि आपला मी HR.
यो हमारा सामान, ऐसा हम Fishing करेंगे, बहुत सारी मच्छी पकड़ेंगे.
बघितलं, साहेब पण Fishing करतात. <laughs>
काहीतरी जोड उद्योग पाहिजे ना.
मग आणि आम्ही लोक आलो. <coughs> ग्लव्स बिप्स काय नाही, आता चापा चाप. संकेतने बाबांच्या चपला घालून आल्या बाटाच्या, त्या जरा पण चिपकत नाहीत. आणि आम्ही लोक आपल्या मुंबईवाल्या चपला 150 रुपयाला, चिपक राय बस, चिपक राय, चिपकते जा रहा. काय व्ह्यू आहे यार, या व्ह्यू साठी यायला पाहिजे आपण कोकणात. ओमकार, मी कोकण, हा कोकण, तो कोकण, तो कोकण.
मी पण कोकण.
ए, आपल्यातला गायक कुठे गेला?
मित्रांनो, सुप्रभात.
ओहो, ह्याची सू आणि प्रभात एकसाथ झालेली आहे.
आता आमची मॉर्निंग झाली आहे. आम्ही आलोय मासे पकडायला नरवण बीचवर. मस्त.
<laughs> ओ हो हो, भंगारवाला. हो, काय काय घेता तुम्ही भंगारमध्ये?
मी आता जरा असिस्टंट आहे, भंगार घेऊन.
काय काय घेता? हो, भंगारमध्ये काय काय घेता तुम्ही?
माझ्या सिस्टरशी बोला.
<laughs> बाय ओमकार, भंगारवाल्याने असिस्टंट ठेवलाय.
हा.
भंगारवाल्याने
चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
ए,
बाय ग, चायवाले पण आले इथे.
भंगारवाला आमचा स्पेशल भंगारवाला मालिक.
आपला कॉपरेट नाही नाही कॉपरेट मजदूर आपला आता जॉब सोडून <laughs>
पार्ट टाइम करतोय. नाही नाही, हे ट्रिपचा बजेट जास्त झाला.
ट्रिपचा बजेट जास्त झाल्यामुळे भाई.
मुंबईला जायला पैसे नाहीत आता. ट्रिपचा बजेट होता 1000 रुपये, झाले 2000.
<laughs>
हे तो कोल्हा.
हे हा कोला, भाई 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 भाई.
ए कोल्हा भाऊ, इकडे इकडे. हो, रस्ता विसरलास.
अरे पळाला,
हो, चकली खाणार का? हो
धावला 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 धावला. बघा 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 बघा, दिसला दिसला माझ्या व्हिडिओत. हा बघा बघा बघा, कोल्हा बघा कोल्हा.
भाई, आज
या अभ्याने तर भिवलंच. कोल्हा एक अजून चाललाय बोलतो आणि तो संकेतच्या कडे इशारा करतोय. आज का व्लॉग सच्ची में बहुत ही ज्यादा डार्क होने वाला है.
तरी मासा आला पाहिजे.
हे लोक मासे पकडतात, किती मासे लागतात त्यांना बघूया आपण जरा. आहेत कुठे यांना मासेच नाही माहिती आहेत कुठे. <laughs>
त्या साईडला जा राहुल, त्या साईडला.
आणि आपल्या समोर आहे नरवणचा समुद्र किनारा. हाच तो बीच ज्या बीचवर ते आम्ही लोक खूप मजा करतो. किती बोलवतोय काहीतरी, पटापट लवकर या लवकर या म्हणून धावत बोलवतोय. मी धावत चाललोय बघायला काय. झुंड झुंड माशांचा झुंड, माशांचा झुंड, मोठा मोठा झुंड,
ए, त्या माया माया इथे उभा राहा.
मोठा मोठा झुंड भेटला या लोकांना. मोठा मोठा.
अरे भोसडीचा इथे.
इथं दगडाला जातील रे,
लांब करी जरा.
दगडाला जातील रे, दगडाला लवकर. हा पण काय गेला आतमध्ये?
मोबाईल घे.
ते मोबाईल दे पहिला, घे मोबाईल घे. हेमंत पडतोय.
खाली टाका.
खाली काय आहे?
हे हेमंत अडकला रे.
अरे पाय फसलाय.
अरे मोबाईल दे पहिला. दलदल आहे, दलदल आहे हेमंत, एकाच पायावर लोड नको देऊ. हे याचा पाय काढ याचा. हा हा
अरे बोललो बोललो बोललो.
हा, दुसरा काढ, दुसरा काढ. टेक्निक माहिती आहे ना? टेक्निक पता आहे भाई. आपल्या पोरांना टेक्निक माहिती आहे. एक एक पाय काढावा लागतो दलदल मधनं. हे एक एक पाय काढ नको. थांब थांब थांब. हे संकेत, तू पण जाशील त्याच्या वजनाने अडकशील. अरे महेश, त्याच्या वजनाने तू पण अडकशील रे.
अबे
हा, ठीक आहे.
चप्पल अडकली ना म्हणून तो अडकला.
आणि मासे इथे मासे पकडायचे अलगच. इथे मोठा ढोमा मासा पकडून काढला बाहेर आणि तो मासा महेशने काढलाय. साहेब पडलेत आमचे, साहेब पडलेत. साहेबांना उठवा. अरे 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 अरे, अरे. पाण्यामधनं पाणी क्रॉस करतोय आणि हे भाई इथे जास्त पाणी आहे, जास्त पाणी. My God, oh my God, जास्त पाणी आहे. आणि मी फायनली आलो पाण्यातनं बाहेर. हे ते कालवे लागतील हा पायांना.
अशा प्रकारे
क्रॉस करतोय आणि हे भाई ते जास्त पाणी आहे. आपल्याला संकेत भाऊ खडपांमध्ये चालवतोय. आपण आता खडपांमध्ये आलो आहोत. आपण खडपांमध्ये आलो आहोत आणि सर्वांना घेऊन आलो आहोत. आणि आपला ओमकार भाऊ जाम लांब आहे आणि त्याच्या मागे कोण आहे? अव्या भाई. बाकी पब्लिक सगळी पटापट येते खडपांमधनं. हा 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 हा, पडलो होतो रे, तोंडात शिवी आली, सॉरी, पडलो होतो. मोबाईल मध्ये बघता बघता खाली बघायचं विसरलो. तरी वाचलोय वाचलोय, पूर्ण नाही पडलो. पाणी बघा कसो, वारो बघा कसो, आणि आपलं हेमंत भाऊ बघा कसो. हा हेमंत तिकडे, इकडे ओमकार भाऊ आहे. <laughs> समुद्राचा आवाज ऐकायचा तर आम्ही आलोय ते त्याच्यासारखं बेस्ट ठिकाण कुठेच नाही. तर तुम्हाला मी ऐकवतो.
आम्ही लोक त्या तिकडनं आलोय जिथे पाणी नव्हतं तिकडनं चालत आता ऑलमोस्ट आतमध्ये आलोय पाण्यामध्ये. आणि कुठल्या स्पॉटला आहे आम्ही लोक? वाव, आम्ही खूप चांगल्या स्पॉटला आहे. हे आहे डायमंड. <laughs> पाहिला एक मासा भेटलाय, बांगडा भेटलाय का? बांगडा, हा बांगडा भेटलाय मनीष भाईला. तर आपण पटापट मनीष भाई पर्यंत पोहोचूया आणि तो बांगडा दाखवूया. हे समोर खड्डा आहे रे इकड. ना पोरांना आपल्या दोन बांगडे गावले आहेत आणि ते गावले आहेत बांगडे. ह्या बघा, हो हो, दोन बांगडे गावले आहेत पोरांना.
ये अभी वो जाली में
हे माझ्याकडे
बांगडा.
दाखव. बांगडा भेटला ना भाय, बांगडा बांगडा. मी बांगडा येऊच नाही, मी बांगडा येऊच नाही.
ते एक नाही तर दोन दोन मागले.
काय नाही, एडा बनवलाय, बाहेरून घेऊन आले विकत. हा.
नाही नाही नाही, काय पागल आहे काय?
नाही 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 नाही, एवढं डीप सील आहे आम्ही आता, एवढं डीप सील आहे आम्ही कुठून
चल चल, चारा म्हणून घेऊन आले, एडा
ए
विकत घेऊन येणार?
बनवतात
भाई, आपल्या हावरे एवढे मुलं चहाला ते असे विकत घेऊन
आम्ही बांगडा भेटलेत आम्हाला. भावा काय कुठला डॉल्फिन आहे भाई? हे बोलतो डॉल्फिन आहे, डॉल्फिन आहे. कुठे आहे डॉल्फिन? डॉल्फिन मासे उडी मारतायत, मला वाटलं डॉल्फिन आहे.
मी तर मासा उडी मारायला
कुठे आहे भाई?
झुंड.
हे तो खेकडा पडतो ते बघ, ते बघ.
बघा इथे काय भेटले. संकेत भाऊ काट्यावर चारा लावतोय.
हे कमी लावा अजून.
हा घुसव डबल. नाही घुसलाय. हा बरोबर, सही आहे सही आहे सही आहे. डबल घुसव, डबल घुसव.
कोणतरी बघून शिव्या घातल्या.
सांगतोय की आम्ही ट्राय करतोय, आम्हाला एवढं नॉलेज नाही आहे, तर कोणी बघितलं तर प्लीज जज करू नका, आम्ही बस ट्राय करतो आहोत. चल संकेत भाऊ रेडी. ओमकार भाऊ इथे या. थांब थांब संकेत, हा बरोबर आहे, टाक टाक टाक. भाऊ आता गल टाकतोय. संकेत रेडी आहे. हा, आणि हा गल टाकला नाही आणि कुठे गेला दिसत नाही कुठे गेलाय तो. ड्रोन सेट करायला घेतलेला आहे, आता ड्रोन शॉट घेऊया आपण थोडे इकडचे.
ड्रोन शॉट घेतलाय आम्ही आणि सर्वजण पुढे पळून गेले तर आपल्याबरोबर भाई हेमंत, हे आपला मायाबाई आपल्या सोबत आहे अजून. आपला मायाबाई भाई लाखो दिलों की जान है और दोस्तों का दोस्त है.
दिलों की जान.
और हम लोग अभी दोनों ही जन अकेले बेसहारे बिचारे.
घूम रहे, जाला लेके घूम रहे.
बघा, आम्ही दोघं बिचारे आहेत. पोरी कोण पोरी बघत असतील तर प्लीज
तर नाही बघा, बघून द्या.
आमची दया करा, आमची दया करा आणि आम्हाला डीएम करा इन्स्टावरती. सॉरी यार, मजाक का पार्ट आहे. नाही तो ही दर जी दिसते ना, ही दर समुद्राच्या पाण्याने पडलेली आहे. पाण्याचा मारा मारून मारून ही दर पडलेली आहे. एवढं समुद्राचं पाणी पॉवरफुल आहे आणि आम्ही किती डीप सी मध्ये आहोत बघा. आम्ही ऑलमोस्ट डीप सी मध्ये आहोत. हे खूप म्हणजे हे आहे, खूप रेअरेस्ट जागेवर आलो, हे डेंजरस जागेवर आहेत आम्ही, की इथे पाणी भरलं तर आमचे एल आहेत, एवढं कन्फर्म आहे.
डेंजर आहे.
अशा ठिकाणी आहोत की इकडनं पाणी येईल आणि पाठी आमच्या काहीच नाही, अडकून जाऊ
आम्ही दोघं जाऊ, संकेत आणि मी बरोबर चढून
आम्ही, अडकून जाऊ. मी पण चढेन, नाहीतर ड्रोन वर बसून वर जाईल, <laughs> पण जाईल.
पण जाईल.
शपथ. हा बघा, हे असले पॉइंट असतात ना, हे रिस्की पॉइंट असतात. ह्यामध्ये जर तुम्ही सापडलात किंवा तुम्ही बाहेर यायला चान्स नाही आणि पाणी चारी साईडनं तुम्हाला घेरतं आणि त्यामध्ये मग तुम्ही पोहू पण शकत नाही. आम्ही ओन रिक्स, आमच्या रिक्स वरती इथे आहोत आणि आमच्याबरोबर आपले जाणकार तिकडचे खुद्द गावातले माणूस आपले संकेत भाऊ, संकेत सोलकर, ते असल्यामुळे ते आम्हाला गाईड करतात.
संकेत चौकर.
त्यामुळे
भाऊ ना, हा पूर्वीच्या काळीचा बालटप आहे हा.
बालटप, हा बालटप आहे, बाल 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 बसते ते.
बालटप, यात आंघोळ कर. भाई, बाल नहीं, बालटप. और ये स्विमिंग पूल है यहाँ पे, पहले यहाँ पे नहाते थे.
हा, आणि हा स्विमिंग पूल. हाँ, ये इसको पता है, ये आता था इधर नहाने को और नहा के नहा के रगड़ रगड़ के जाता था.
ओ गोरा हो गया, देख लो, चाहिए तो देख लो.
गोरा हो गया, इसलिए गोरा हो गया.
बघ दाखव.
हे बघा, बाथटब मध्ये गोरा झालाय भाई. हेमंत भाऊचा नाद करायचा नाही. पोरीनो लवकर लवकर डीएम करा, डीएम करला यांना डीएम केलाच पाहिजे.
अरे भाई, येऊन जाऊन पोरींवर का जातोय? त्याने नाव खराब करतोय माझं.
यांना एवढे डीएम करा, एवढे डीएम करा की भाई पोरी पोरी कर, पोरी पोरी करतोय ना, पोरी पोरी करायला
फेमस झाले पाहिजे.
अरे भाई, माझं नाव खराब करताय तुम्ही आता.
वैतागला पाहिजे.
पोरगी भेटत नाही त्याला, एवढं त्याचं नाव आहे.
भावाचं लग्न होणार आहे पुढच्या वर्षी.
कोण आहे?
बघा ना काय व्ह्यू आहे हा, काय आहे हे? कोकण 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 कोकण. ए, ओ, हो, ए. ओ हो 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 हो, काय पॉइंट आहे यार, चुम्मेश्वरी वाला पॉइंट आहे रे हा. वाव यार, हे मी फर्स्ट टाइम इकडे एवढे वर्ष आलो इथे आणि काय मला फर्स्ट टाइम संकेत भाऊनी इथे घेऊन आला नाही यार. काय हाय रे.
लास्ट टाइम आपण आलो तेव्हा आपल्या पाठी लागलेला इकडे जाऊया जाऊया, पण तेव्हा तो बोललेला की 10 मिनिटात पोहोचू, पण इकडे आला.
हा, लास्ट टाइम आपण गेलो नाही. हा, हे मासा पकडला त्या लोकांनी, भावांनी मासा पकडलाय मोठावाला. चला आपण तिथे जाऊया आणि तिथून शूट करूया. ए ओ हो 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 हो, काय व्ह्यू आहे हा व्ह्यू. असा व्ह्यू साठी तर सर्व तडफडतात आणि असे तडफडणारे व्ह्यू बघण्यासाठी आम्ही इथे तडफडत तडफडत येतोय. काय बोलतोय हा व्ह्यू बघून?
मस्त एकदम सुंदर. वेव सोड, आता घरी जायचं वांदे होणार.
घरी जायचे वांदे झाले आता या लोकांचे, घरी जायचे वांदे आंदे पांदे. आपण इथून जाऊ तिथे ह्याला चौसाल ब्रिजला जाऊ.
अरे गाडी इथे आहे.
चाल. हा, असं तिथून रस्त्याने
तिकडे जाऊन काय करणार आहे?
तिकडून जाऊन गाडी घेऊन
घरी. संकेत भाई ऑन रिक्स खेकडा इन पकडिंग और हम इधर से भागिंग. पूर्ण हिरवल आली आहे आता, हिरवलावरती सरकायचे आपल्याला. आपल्या संकेत भाऊला खेकडा लागलाय गल्ला. कुठे रे दाखव. अरे अरे अरे, मोठा खेकडा, खेकडा बोलतोय, मोठा मासा लागलाय. आणि आता दुसरा गल टाकतोय. मोठा मासा लागलाय. थांब आहे थांब, मासा लागलाय, मासा लागले. 5 मिनिट आलो मी, आलो बघायला आलो. बोलतोय मोठा मासा लागलाय बोलतोय. काय झाला?
गेला.
आई शपथ, लय पाणी अरे. हा हा हा, अंगावर येतंय ना असं वाव वाटतं, इथं मस्त वाटतंय. अंघोळ याच पाण्याने करायला पाहिजे.
काय ना, वरून संकेत मुतत असेल.
नाही रे, संकेत बिंकेत मोठं नाही.
अरे आता नीच आहे रे लावड्या.
ए व्लॉग व्लॉग डार्क हो रहा है, व्लॉग डार्क हो रहा है.
यांची वारवाडी सुरू होते.
दोन मांजरी कशा साप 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 साप.
पाहिजे होता.
<laughs> फायनली आपल्याला संकेतने चांदगल बोलतात त्या ठिकाणी घेऊन आलाय. आणि मी खूप एक्सायटेड होतो की चांदगल एकदम खतरनाक असेल, एकदम काहीतरीच एकदम म्हणजे काहीतरी एकदम एकदम खतरनाक असेल, पण असं काहीच नाही झाले. फक्त ते आतमध्ये डीप आहे ते मी दाखवतो, बाकी चांदगल बघा.
कुठे आहे? दुसरा घेऊन ये मनीष, दुसरा घेऊन ये आता. बस जरा संकेत, तेवढाच का.
बिगिनर्स, हे सर्व बिगिनर्स आहेत जे ट्राय करतायत मासे पकडायचा.
घेऊन ये ना, दोन टाकू एका ह्याच्यात फसले तर.
चालत आलो आम्ही या चांद गलसाठी. ती चांद गल शेवटी सापडली. 10 मिनिटावर बोलून बोलून 1-1.5 तास करवला नाही यांनी. आणि ही चांद गल इकडे आहे.
फक्त 2 मिनिटं बाकी आहेत, फक्त एक क्रॉस करायचं आहे.
आणि बोलतात की या गलची डीपनेस अजून कोणाला माहीत नाही, किती आतमध्ये गेली ते माहीत नाही आहे. तर अजून पण कोणी बघितलीच नाही याची डीपनेस.
नाही ना खायला येत.
फायनली आम्हाला खूप सारे मासे गावलेत असं बोलायचं आम्हाला हक्क नाही आहे, कारण काहीच नाही गावले.
हक्क नाही आहे.
आमची सुरमई
लाईट सरळ तिकडे गेलो आणि बंद केली.
हे बघा, बाटप मध्ये बसलोय भावानो.
बाबा जलपरा बघायचे, जलपरा.
बघा जलपरा.
मित्रांनो, आम्ही परत रिटर्न जातोय आणि रिटर्न जातोय तर आपल्या साहेबांना म्हणजे आपल्या मनीष भावांना वांदरं दिसलेत पुढे आणि आपला रस्ता क्रॉस करायचा वांदरांच्या इथून. तर थोडी आमची हवा टाईट झाली आहे वांदरांचं नाव ऐकून. तर ए एकत्र चला रे, आम्हाला पण घ्या रे. माझं कसं मालवणी आहे ना, थोडं कच्चो असा, पण आपल्या पब्लिक चालवून घेता.
माका आता मालवणी येता येता पण नाही.
तरी पण आपला ओमकार भाऊ मालवणी बोलूक लागला.
काय पण बोलता.
माय जावो बघ, आई जावो, काय बोलता तुम्ही, आमचं ब्लॉग चालू असा ना. हा, तुमका समजतो की नाही?
रांगीचे आहे
हा अव्या भावा, हे अव्या भावा आहे ना आपल्या ब्लॉग मध्ये शिव्या घालूक निघालाय.
आलो आणि शिव्या घालून सुरू झालो.
हो.
गाली नाही काय शिव्या नाही बोलत ना, गाळी, हा गाळी देतो.
गालियो गालियो देता.
फूल नाही, झाड आलंय आणि हा दगडफूल बोलतो.
अरे मग दगडालाच येतं ना ते.
हा हा हा, दगडफूल असं नसतं, पण दगडफूल मसाल्यात वापरतात माहितीये.
काय करताय? थांबा ना.
थापी लगाव तू.
काय चाललंय बघा. सिनेमॅटिक. ए संकेत, मी बोलल्यावरती डोळे ओपन करा.
हे उभी पण, हे उभी पण काढा बाई.
हा, मी बोलल्या, मी संकेत बोलेल ना तेव्हा डोळे ओपन कर. आता बघा सिनेमॅटिक बघा. संकेत बेल्या सिमेंट.
माया भाऊ इथे आपले सर्व सामान आटपतोय आणि मी पण माझं सामान आटपलंय. ड्रोन शॉट घेत होतो थोडे, ड्रोन शॉट मस्त आलेत, एकदम चांगले आले आहेत. म्हणजे आता तरी मी एकदा चेक करेन तेव्हा समजेल. काल काढलेले ते पण मस्त आले होते, आजचे पण आता मी चेक करेन तेव्हा बघू कसे आलेत. पण माझ्या मते तरी मस्त सुंदर असे शॉट्स आलेत. तर ते आपल्या ह्या आजच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहेत. हा आपला दिवस तिसरा काय चौथा आहे, मला पण आता लक्षात नाही कितवा दिवस आहे, तिसरा चौथा दिवस आहे. आणि चौथा दिवसाचा चौथा ब्लॉग असेल हा, चौथा की तिसरा असेल कुठला तो जो सिरीज कंटिन्यू आहे तो. बाकी चांगले शॉट्स घेतलेत, बाकीच्या लोकांनी पोहले बिले मस्त नदीमध्ये. आणि आता आम्ही लोक चाललो इथून डायरेक्ट नदीवर. इथून जाता जाता घरी मी ड्रोनच्या बॅटऱ्यांनी चार्ज करायला लावून ठेवेन, म्हणजे आपल्याला थोडेफार नंतर संध्याकाळच्या टायमाला मी शॉर्ट्स घेता येतील यासाठी. बाकी आता चाललोय आणि कारण चाललोय कारण हे बघा पाणी भरलं पूर्ण आणि ह्या पाण्यामधनं आम्ही चालत आलोय पूर्ण, अक्षरशः अर्धे कंबरभर पाणी आहे. आणि हे बघा पाणी पूर्ण भरायला चालू झालंय. आता आम्ही घराच्या दिशेने म्हणून निघालोय आणि मजा आली आहे. महेश भाईनी पण मजा केली. महेश भाई
मी तर खूप मजा केली. हे मोबाईल नाही, हे पकड पॉवर बँक.
दे दे दे, हा दे ना, सर्व पकडतो.
नको, तुझा मोबाईल नीट पकड.
अरे नाही, तो नाही पडणार रे भाई, दे ना, दे. आला डॉल्फिन. हे आमचा डॉल्फिन मासा भेटलाय आम्हाला. कुठले मासे नाही भेटले, फक्त हा डॉल्फिन मासा भेटलाय.
जाऊ दे, बांधलाय. पकड हे, चल, जड आहे ते.
हे साप, हे थांब, साप कुठे कुठे?
हे जड आहे.
मग तेच आहे.
हा, मयाच्या हातात साप आहे. मी इथे शोधतोय, साप आहे, साप आहे, मयाच्या हातात साप आहे.
हा बघ, साप आहे बघ.
असे पांचट जोक मारतो ना महेश, हा हेमंत भाई, म्हणून त्या पोरी नाही लाईन दे त्याला.
मच्छी कशाला आणली?
खायला चारा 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 है चारा.
मला ना डब्बा आहे.
अव्या भाई बिचारा जा रहा है शाम को, काय को जा रहा है समझ नहीं रहा है, आ रहा है.
आज छुट्टी नहीं है भाई.
छुट्टी बनाना गिरता है, होता नहीं है.
बनाना तो केले को बोलते हैं ना. पप्पू, हे बघ.
केले को काय आहे रे
तुला बघ. अरे काय चुतिया झाला, काही बोलते हे बो हे बो आणि मग तुझं काय फुलं बघ.
फुलं? मला वाटलं हेमंत बोलतो हे बघ हे बघ, आणि नंतर बोलतो फुलं बघ. अरे खारफुटीची पोरं.
अरे 100 येड झळ मेल्यावरती हा एक येड झळा जन्माला आला.
आपलं व्लॉग नॉनव्हेज नाही आहे यार, व्हेज व्लॉग आहे.
अरे चालतं रे, चालतं रे थोडस.
इथे व्हेज आहे. मेन गोष्ट अशी आहे की आपल्या हेमंत भाऊची पब्लिक बघते, त्यामुळे ते थोडं व्हेज पाहिजे आपल्याला.
पब्लिक किती आहे माहिती आहे काय?
<laughs> किती किती हे माया परत, माया परत किती पोरी, किती पोरी?
1000 पोरी. नको, जाऊ दे.
तो सिनेमॅटिक बोला की चिमणीमॅटिक?
हा <laughs> तो बघा, तो दलिंदर तिथे काय करतोय बघा, तो बघा.
काय पकडलास रे?
<laughs>
1000 पोरींचं हृदय आहे. कुठे गेलं हृदय?
हे काय पुढे, हे बघा.
हे बघ, हे बघा.
<laughs> आई ग.
काय खाते पिते करके तुम लोग नजर मत लगाओ.
नजर नजर मत लगा भाई. काजवीन नाही, काजवीन नाही, मला वाटलं काजू आहे.
ते जर थांबलं हृदय तर त्या जीव देतील.
<laughs> भाई भाई हे तर बघा, हे बघा, हा पोटल्या बघा, पोट दाखवतोय, पोट
कुठे घालायचं?
ऊन शेकतोय, पोटाला ऊन देतोय. आणि पाणी भरलं परत यार, आम्हाला पाण्यातनं जावं लागणार आहे.
हा, पाणी बरोबर.
Ship man. Finally समुद्रावरून आम्ही घरी आलो आणि आम्हाला काहीच भेटलं नाही. आणि हे लोक थांबलेत नदीसाठी तिकडे आहे आणि मी आणि संकेत आलो घरी. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी झाली डेड, 10%वर होती. मला वाटतं आता चार्जला लावावं लागणार, तर त्यामुळे मला शूट करायला भेटेल की नाही भेटेल काहीच आयडिया नाही आहे. पॉवर बँक बघतो मी, पॉवर बँकचा जुगाड झाला तर ठीक आहे, नाहीतर मग शूट करणं खूप मुश्किल होऊन जाईल.